श्रोते हो नमस्कार. नात्यांची माती होण्याच्या आधी आपण नाती सांभाळायला शिकलं पाहिजे. अभिवाचन उमेश शिंदे. जाणं येणं वाढलं की आपोआप प्रेम वाढेल. गप्पांच्या मैफिलीत दु:खाचा विसर पडेल. महिन्यातून एखाद्या दिवशी अंगत पंगत केली पाहिजे. पक्वान्नाची गरजच नाही, पिठलं भाकरी खाल्ली पाहिजे. ठेचा किंवा भुरका केल्यास बघायचंच काम नाही हो. मग बघा चार घास जास्तीचे जातात का नाही. सुख असो दुःख असो एकमेकांकडे गेलं पाहिजे. सगळ्यांचं चांगलं होऊ दे असं देवाला म्हटलं पाहिजे. एखाद्या दिवशी सर्वांनी सिनेमा पाहावा मिळून, एखाद्या दिवशी सर्वांनी सिनेमा पाहावा मिळून, राहत जावं सर्वांशी नेहमी हसून खेळून. काही काही सणांना आवर्जून एकत्र यावं, काही काही सणांना आवर्जून एकत्र यावं. बैठकीत सतरंजीवर गप्पा मारीत बसावं. नवरा बायको दोन लेकरात दिवाळ सण असतो का? नवरा बायको दोन लेकरात दिवाळ सण असतो का? काही खायला दिलं तरी माणूस मनातून हसतो का? साबण आणि सुगंधी तेलात कधीच आनंद नसतो. चार पाहुणे आल्यावरच आकाश कंदील हसतो. सुख वास्तूत कधीच नसतं, माणसांची ये जा पाहिजे. सुख वास्तूत कधीच नसतं, माणसांची ये जा पाहिजे. घराच्या उंबरठ्यालाही पायांचा स्पर्श पाहिजे. दोन दिवसासाठी का होईना जरूर एकत्र यावं. जुने दिवस आठवताना पुन्हा एकदा लहान व्हावं. वर्षातून एखादी दुसरी आवर्जून ट्रिप काढावी. त्यांचं आमचं पटत नाही ही ओळ खोडावी. आयुष्य खूप छोटं आहे, लवकर लवकर भेटून घ्या. आयुष्य खूप छोटं आहे, लवकर लवकर भेटून घ्या. काही धरा, काही सोडा, सगळे वाद मिटून घ्या आणि पटलं तर आपल्या हृदयातही साठवून घ्या. खूप धन्यवाद.